नमस्कार, मी संगीता. चला इथं मस्त कवळे कवळे हे बघा दोडके घेतलेले, एकदम कवळे आहेत बघा. आणि कवळ्याची भाजी बी अगदी अप्रतिम होते बरं का. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. जास्त टाईम बी नाही लागणार आणि काही नाही, खायला बी चवदार अशी अप्रतिम ही रेसिपी होणार आहे. पहा या दोडक्याची अशा मस्तपैकी शिरा काढून घ्यायच्यात. अगदी कवळ्याच शिरा आहे त्या, तरी मी साधारण काढून घेते बघा. आणि आपलं साल काढायचं असतं त्यांनी काढायच्या बघा, अगदी फटाफट निघतात. अगदी तिन्ही दोडक्यांच्या आम्ही काढून घेणार आहे. आणि ही भाजी खूप जरा वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे मैत्रिणींनो, अगदी तुम्हाला टिपिंगसाठी सुद्धा उपयोगीची आहे अशी ही भाजी होणार आहे. संपूर्ण शिरा काढून झालेले आहेत पहा. आता आपण ह्या दोडक्याची दोन्ही साईडची तोंडं कापून घेणार आहे बरं का. पहा, तुम्हाला रेसिपी जर आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. आणि रेसिपी खरंच खूप छान आहे, अगदी सोपी, कुणीही सहज करीन अशी ही रेसिपी आहे. आता हे दोडके आपण मधून कट करून घेऊया. आणि अशा पद्धतीने मधी त्याला कट मारून घेऊया बरं का. अगदी छोटे छोटे तुकडे करायचे. इथं थोडासा जो मधी कापसासारखा भाग असतो थोडासा जाडसर आहे, तो थोडासा मी काढून घेते, जास्तही नाही काढणार. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ठेवा, तो जास्त आहे म्हणून मी थोडासा काढला आहे किंचित. आता इथे छान अगदी बारीक बारीक तुकडे करून घ्यायचेत बघा. अगदी 5 मिनिटात ही भाजी होणारी आहे पहा, जास्त वेळ काय लागत नाही त्याला. आणि खरंच कुणी आवडीने खाईन अशी ही भाजी होते बरं का, अप्रतिम. दोडके आपले चिरून झाले, तिथं 3च मिरच्या घेतल्यात आणि अगदी लसूण भरपूर टाकला आहे बरं का. आणि आता टाकायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. अगदी न पाणी घालता हे आपल्याला वाटून घ्यायचे आबडधोबड. कढई ठेवलेली आहे, दोडकाही धुवून घेतला आहे, पुन्हा पाण्यात ठेवला आहे पाहू शकता. कढईत तेल ओतले, अगदी छान पद्धतीने तेलही तापले, मोहरी टाकली, मोहरी छान फुलली आहे आणि जिरंसुद्धा टाकलं आहे बघा.
कढीपत्ता हा सुद्धा मी तोडून टाकलाय बघा. अगदी कढीपत्ताही त्यातला कोणी काढणार नाही आहे. आता टॅमॅटो टाकून द्यायचा. इथं अर्धा टॅमॅटो घेतला होता तो सुद्धा टाकून घेतला. अगदी छान पद्धतीने त्याला फ्राय करायचं आहे बघा आपल्याला. आणि अगदीच मस्त कलर दिसतोय, कलरफुल. अगदी दोन कलर त्याच्यात दिसतात पहा. आता टाकायचा आहे वाटल्याला खरडा, कोथिंबीर आणि लसूण आणि मिरच्या याचा खरडा आपल्याला टाकून द्यायचा आहे. कोथिंबीर वाटून घातली की खरंच अप्रतिम अशी चव लागते. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते बघा. अगदी छान पद्धतीने मिक्स करायचं मैत्रिणींनो, त्याचा कच्चापणा पूर्ण निघून गेला पाहिजे. थोडीशी हळद टाकणार आहे आणि अगदीच अर्धा चमचा धना पावडर, याच्या विरुद्ध काही टाकायचं नाही आहे. आणि धने कच्चे तुम्ही वाटून घातले अगदीच अप्रतिम अशी चव लागते. आता इथं हा दोडका टाकून देते पहा मी. आणि इथं अर्धी वाटी मुगाची डाळ ती सुद्धा मी टाकून देते बघा. अगदी स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे आणि ती टाकून द्यायची त्याच्यात. अगदी आपला हाय असाच कलर राहणार दोडक्याचा आणि अप्रतिम अशी भाजी. पाण्याचा एकही थेंब यूज करायचा नाही आहे आपल्याला. चवीपुरतं इथं मीठ टाकून घेते बघा आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. कोथिंबीर टाकायची मूठभर. आता या संपूर्ण गोष्टी मी हलवून घेते बघा मस्तपैकी. आणि आता आपण त्याच्यावर ठेवणारे झाकण. अगदीच बारीक गॅस करून झाकण ठेवायचे 10-1 मिनटं, की पुन्हा बघून आपल्याला एक वस्तू टाकायची त्याच्यात. 1 चमचा शेंगदाण्याचा कूट हा टाकून दिलेला आहे पहा. जास्तही टाकला नाही आहे, कारण की जास्त टाकल्यावर चव अगदीच बिघडल, त्याच्यामुळे एकच चमचा टाकला आहे. आता हे पूर्ण मिक्स करून आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचे पहा. आणि पुन्हा आपण पाहूया आपली भाजी रेडी झालेली आहे पहा. अगदी छान असा कलर आलाय, मस्त अशी खरपूस भाजली गेली, पाहू शकता तुम्ही. अगदी सुंदर अशी भाजी झाली.
आणि दोडका बी अगदी मऊसूद शिजला आहे आपला. वाफेवर शिजवलेले अन्न खरंच खूप चवदार लागतात हो. चला आता मी तुम्हाला काढून दाखवते. आहे का नाही पटकनी होणारीच भाजी, अगदी पटकनी झटकनी होते बघा, टाईम लागत नाही आहे. अगदी 2 माणसांना पुरेन अशी एवढी भाजी आहे आणि खरंच खूप चवदार अप्रतिम अशी ही रेसिपी होती. तुम्हाला आवडली तर नक्कीच मला सांगा आणि नक्कीच माझ्या पद्धतीने करून पहा अशी. पहा बरं किती सुंदर दिसते. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.